जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक नववा, समास दुसरा, ब्रह्मनिरूपण या समासाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम. जे जे काही साकार दिसे ते ते कल्पांती नासे, स्वरूप ते असतची असे सर्व काळ श्रीराम. जे सकळामध्ये सार मिथ्या नव्हे ते साचार, जे का नित्य निरंतर संचले असे श्रीराम. ते भगवंताचे निज रूप, त्यासी बोलिजे स्वरूप, याही वेगळे अमूप नामे तयाची श्रीराम. त्यास नामाचा संकेत कळावया हा दृष्टांत, परिते स्वरूप नामातीत असतची असे श्रीराम. दृश्य सबाह्य संचले परिते विश्वास चोरले, जवळची नाहीसे झाले असतची कैसे श्रीराम. ऐसा ऐकोनिया देव उठे दृष्टीचा भाव, पाहो जाता दिसे सर्व दृश्यची अवघे श्रीराम. दृष्टीचा विषयो दृश्य तोची जाहलिया सादृश्य, तेने दृष्टी पावे संतोष, परिते देखणे नव्हे श्रीराम. दृष्टी सदिसे ते नासे एतद्विषयी श्रुती असे, म्हणून जे दृष्टी सदिसे ते स्वरूप नव्हे श्रीराम. स्वरूप ते निराभास आणि दृश्यी भासले साभास, भासास बोलिले नास वेदांत शास्त्री श्रीराम. आणि पाहता दृश्यची भासे वस्तू दृश्या वेगळी असे, स्वानुभवे पाहता दिसे ते दृश्यास बाह्य श्रीराम. जे निराभास निर्गुण त्याची काय सांगावी खून, परिते स्वरूप जाण सन्निधची असे श्रीराम. जैसा आकाशी भासला भास आणि सकळामध्ये आकाश, तैसा जाणीजे जगदीश सबाह्य अभ्यंतरी श्रीराम. उदकामध्ये परी भिजेना, पृथ्वीमध्ये परी झिजेना, वन्हीमध्ये परी सिजेना स्वरूप देवाचे श्रीराम. ते रेंद्यामध्ये परी बुडेना, ते वायूमध्ये परी उडेना, सुवर्णी असे परी घडेना सुवर्णासारिखे श्रीराम. ऐसे जे संचले सर्वदा परिते आकळेना कदा, अभेदा माझी वाढवी भेदा ते हे अहंता श्रीराम.
तिच्या स्वरूपाची खून सांगो काही ओळखन, अहंतेचे निरूपण सावध ऐका श्रीराम. जे स्वरूपाकडे पावे अनुभवासवे झेपावे, अनुभवाचे शब्द आघवे बोलो न दावी श्रीराम. म्हणे आता मीच स्वरूप तेची अहंतेचे रूप, निराकारी आपोआप वेगळी पडे श्रीराम. स्वयमीचे आहे ब्रह्म ऐसा अहंतेचा भ्रम, ऐसी सूक्ष्मी सूक्ष्म पाहता दिसे श्रीराम. कल्पना कळी हेत वस्तू कल्पनातीत, म्हणून नाकळे अंत अनंताचा श्रीराम. अन्वय आणि व्यतिरेक हा शब्द कोणी एक, निशब्दाच अंतर्विवेक शोधिला पाहिजे श्रीराम. आधी घेईजे वाच्यांश मग ओळखीजे लक्षांश, लक्षांशी पाहता वाच्यांश असेल कैचा श्रीराम. सर्व ब्रह्मानी विमळ ब्रह्म हा वाच्यांशाचा अनुक्रम, शोधिता लक्षांशाचे वर्म वाच्यांश नसे श्रीराम. सर्व विमळ दोन्ही पक्ष वाच्यांशी आटती प्रत्यक्ष, लक्षांशी लाविता लक्ष पक्षपात घडे श्रीराम. हे लक्षांशे अनुभवने येथे नाही वाच्यांश बोलणे, मुख्य अनुभवाचे खुने वाचारंभ कैचा श्रीराम. परिपश्यंती मध्यमा वैखरी जेथे ओसरती चारी, तेथे शब्द कळा कुसरी कोण काज श्रीराम. शब्द बोलता सवेच नासे तेथे शाश्वतता कोठे असे, प्रत्यक्षास प्रमाण नसे बरे पहा श्रीराम. शब्द प्रत्यक्ष नासिवंत म्हणून घडे पक्षपात, सर्व विमळाई साहित अनुभवी नाही श्रीराम. ऐक अनुभवाचे लक्षण अनुभव म्हणजे अनन्य जाण, ऐक अनन्याचे लक्षण ऐसे असे श्रीराम. अनन्य म्हणजे अन्य नसे आत्मनिवेदन जैसे, संगभंगे असतची असे आत्मा आत्मपणे श्रीराम. आत्म्यास नाही आत्मपण हेच निसंगाचे लक्षण, हे वाच्यांशे बोलिले जाण कळावया कारणे श्रीराम.
एरवी लक्षांश तो आच्यांशे, सांगिजे लहे घडे कैसे, वाक्य विवरणे आपैसे कळो लागे श्रीराम. करावे तत्व विवरण, शोधावे ब्रह्म निर्गुण, पहावे आपणास आपण, म्हणिजे कळे श्रीराम. हे न बोलताच विवरिजे, विवरोन विरोन राहिजे, मग अबोलनेची साजे महापुरुषी श्रीराम. शब्दाची निशब्द होती, श्रुती नेती नेती म्हणती, हे तो आले आत्मप्रचिती प्रत्यक्ष आता श्रीराम. प्रचित आलिया अनुमान, हा तो प्रत्यक्ष दुराभिमान, तरी आता मी अज्ञान, मज काहीच न कळे श्रीराम. मी लटिका माझे बोलणे लटिके, मी लटिका माझे चालणे लटिके, मी माझे अवघेची लटिके काल्पनिक श्रीराम. मज मुळीच नाही ठाव, माझे बोलणे अवघेची वाव, हा प्रकृतीचा स्वभाव प्रकृती लटिकी श्रीराम. प्रकृती आणि पुरुष या दोहीस जेथे निरास, ते मी पण विशेष हे केवी घडे श्रीराम. जेथे सर्व ही अशेष झाले, तेथे विशेष कैचे आले, मी मौनी म्हणता भंगले मौन्य असे श्रीराम. आता मौन्य न भंगावे, करून काहीच न करावे, असो न निशेष नसावे विवेक बळे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.